लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलीस दलाकडून संचालन. पोलीस उपअधीक्षक कार्यालय, मिरज शहर पोलीस, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीने संचालन. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची उपस्थिती. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरजेत पथसंचालन घेण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर व पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या नेतृत्वाखाली मिरज मार्केट येथून हा रूट मार्च सुरू करून पुढे सराफकट्टा ते बाराइमाम दर्गा, बॉम्बे बेकरी ते महात्मा गांधी चौक सदरचा रूट मार्च काढण्यात आला. यात मिरज शहर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांनी भाग घेतला. तसेच महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील कर्मचारी, अधिकारी व अंमलदार यांनी सुद्धा भाग घेतला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही मिरज वि- अ, विधानसभा संघात रूट मार्च घेतलेला आहे. तसेच इथे पण सांगलीमध्ये आणि बाकी जे जिल्हा आहे तिथे पण route march confidence building measure चालू आहे. सात मेला आपल्याकडे वोटिंग आहे, तर सर्व मतदात्याला हे आव्हान आहे की जास्तीत जास्त वोटिंग करायचे. धन्यवाद.